हा, अरे त्या परबांकडे माझा जो गुरांचा डिप्लोमा झाला ना हो, आई शपथ सांगतो तुम्हाला.
डिप्लोमा?
हा, मग डिप्लोमा झाला, 4 म्हैशी आहेत, अजून 2 घेतले की डिग्री होईल नाही काय हो? हा हा, मी काय मग काय, मी काय कमी माणूस नाही.
वा प्रभाकर, डिग्री. हा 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 हा.
तुला काय वाटलं काय शिकणार?
येस येस प्रभाकर, मला नाव आठवलं. Yes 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 yes, Rimesh Chavan.
आठवलं का? आता मगाच धरणं सांगितलं ना, आता लय मोठा माणूस बा, आता रिमे चव्हाण होय बा, तर त्याला आम्ही रिमे म्हणताव.
हा हा
लय मोठा माणूस, सोशल वर्कर.
हा.
त्याला कितींदा सांगितलं गुलामाला सोशल तेवढं वर्कर तर ऐकत नाही.
प्रभाकर, सोशल वर्क असा शब्द आहे, वर्कर असा नाही.
हा हा हा
ते मुंबईत आले होते सीडी बनवायला.
संपलं काय?
मुंबईत सीडी बनवायला आले होते.
हा बघा, हा काय खुला समजतो काय मला? अरे बाबा, अरे सीडी बनवायला जो चव्हाण गेला तिकडे मुंबईत, आणि इथल्या कणकवलीतल्या सुतारांनी काय संपावर गेलेत काय? काय हो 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 सीडी असली ती ध्यान टाकून चढायची सीडी काय मला कळत नाही.
प्रभाकर, कसली सीडी, कसली? अरे बाबा, ध्यान टाकून चढयाची नाही असं तुझ्या भाषेत सांगतो, आता काय करू?
मग मग कसली सीडी?
अरे बाबा, गोल सीडी, गाण्याची गाण्याची.
अरे गोल, हा म्हणजे मध्ये फॉक असतं तिला ती. <laughs> अरे असं सांग ना, का म्हणला कळत. हा मग होय काय मग?
ते सीडी बनवायला आले होते मुंबईमध्ये. हा, त्यांनी नाव आणि पत्ता दिला होता, परंतु सगळं विसरले असल्यामुळे मला आता त्यांच्या घरी जायचं आहे. हा, तर कसं जायचं तेवढं सांगा, मी कॅमेऱ्याचा अँगल लावतो.
अरे
हा, येस
लाव लाव लाव. आता तुझा आधी अँगल का नीट कर काय का झाला का मला लय त्रास देतो.
yes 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 yes.
हा, आता वयात माझी रेडका दिसतात काय मग? हा हा, रेडका आणि खडकपाराचा रेडा असेल बघ, तिथं माझी रेडका 100% असतील बघ.
रेडका रेड,
नाही ना?
नो नो नो, मला तुम्ही मार्ग दाखवा प्रभाकर.
नाही मग आता हे बघ बाबा, आता बघा वाईट वय वया बघत ना या काठी समोर बघ, तर वलान दिसतं वलान.
व्हॉट्स वाला?
अरे अरे वलान बाबा, वलान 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 वलान
हा येस, तुम्हाला टर्न म्हणायचं आहे.
वलान
टर्न,
यांना सातपाट काढीन. वलान म्हणायचं, आमच्याकडे वलान म्हणतात.
येस येस, वलान घ्या, वलान गेलो.
हा हा हा, आता वलनात गेलास की मोरे एक घालान लागेल, असं घालान वैत मुस्काटशील पुढे गेलास ना, घालान धरलास घालान.
येस, घालान. येस येस, घालान.
हा, आता घालण्याच्या भोरं गेलास ना की तुला एक जखनीचा आंबा लागेल बघ, ता बघ, ता दिसतो बघ इथनं वाईट मोठे मानाचा, ता बघ.
येस येस येस.
अरे वाईया काय जखनीचा आंबा.
प्रभाकर, आमच्या मुंबईत हापूस आंबा मिळतो,
हा, आमच्याकडे पण मिळतो नाही हो, आमच्याकडे पण मिळतोय.
रायवळ आंबा मिळतो, मग चकणीचा आंबा नवीन प्रकार.
अरे लय माप माप प्रकार आहेत कोकणात आंब्याचे नाही हो.
हा,
रासांबा, कुचांबा, पाचांबा. ए भावा सोन्या, त्याचं नाव काय? वाईट उठ, वाईट उठ, खुर्ची उभा राहा, वाईट वाईट. आपला बिटकी आंबा दाखवू तर मागे जाऊन याला जा जा, मग अरे आंब्याचं माप पार करायचं आमच्याकडे काय तू विचारू नका.
पिटकी आंबा. येस येस, जखणीचा आंबा.
हा त्या आंब्याखाली गेलास, सावकाश जा, सावकाश होय तर पोय पोय पो पाय बडबडेल तुझा पो होता.
येस, गेलो पुढे. येस.
हा परबाच्या म्हशीन टाकलेला पो होता आता.
प्रभाकर, व्हॉट्स पो?
हा तुला पो माहित नाही, तुला पो माहित नाही. अरे बीरच बोला म्हणतो शिकलो मी आणि ह्याला पो माहित नाही.
No no
अरे अरे गुलाबा तुला पो माहित नाही.
no no no.
तुमच्याकडे दूध कोण देतो?
आमच्याकडे दूध भैया देतो.
मला वाटतं यांच्याकडे पो पण भैया देत असेल. हा मुंबईकर काय ऐकतील काय सांगता येत नाही. भैया म्हशीन दूध दिलेलं दुधात देतो, भैया दूध देत नाही. कळलं? हा
म्हणजे म्हैशीचा पो.
म्हैशीचा पो. हा शेणाचा शेणाचा म्हैशीचा पो.
येस येस येस, लिहून घेतो.
हा तर काय भैया काय करतोस? लिहून म्हणजे काय सारवान घालतोस की काय त्याच्यावर? हा
म्हैशीचा शेणाचा पो.
पो हो लिवलास.
आता प्रभाकर, किती म्हैशीला किती पो?
हा जेवढ्या म्हैशी तेवढे पो.
हा, जेवढ्या म्हैशी तेवढे पो.
आणि रात्री त्यांना काय खायला घातलंय त्याच्यावर त्याचा सगळं ठरलेलं असतं, घट की पातळ. हा
येस, म्हैशीचा पो.
हा लिवलास. आता काय हवंय?
येस येस
हा आता गेलास, आता तिथनं गेलास, तुला आता एक पाकाडी लागेल बघ.
येस. काय काय प्रभाकर?
पाकाडी पाकाडी
हा हा, आखाडी गटारी टांग मस्त मुंबईत आम्ही करतो, जबरदस्त.
तेवढे तरी कल्ल गुलामाला. याला अरे आकाडी गटारीतली पाकाडी नव्हे, ही पाकाडी पाकाडी वाढ असते. अरे गुलामा तू आकाडी करतोस, गटारी करतोस मुंबईत?
Yes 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 yes.
तुमच्याकडे भोकाचं वडे करतात काय? भोकाचं वडे
What's भोकाचं वड?
मी आला करणार आकाडीनी गटारी भोकाचं वड माहित नाही गुलामाला. आणि आकाडीनी गटारी करतोय बीर जो मोडला भोकाचं वड आहे.
व्हॉट्स भोकाचं वड?
हे बघ आमच्याकडे बायका असं पीठ मालतात, मालतात असं मालतात, त्यातला एक असा गोला काढतात, गोला काढतात आणि त्या असा हातावर घेतात, त्या असा थापतात.
पीठ मलतात. हा हा, गोला. हा हा, येस
थापला नाही की त्या ह्या हातावर ना असा ह्या हातावर घेतात, घेतला नाही की त्याला मध्ये असा एक भॉक पाडतात.
येस येस येस. हा, होल पाडायचा.
काय भॉक भॉक?
भॉक. हा हा
हा भॉक पाडला की आता कडे तेल तापलंय, त्याच्यात असा वडा सोडायचा, सोडला आता टुरकन सोडलेला वडा आहे ना, त्याचा टुरकन वर येईल का बघा.
हा, येस, मस्त.
आला ना मग?
हा प्रभाकर, काढायचा कशान?
हा आता भॉक कशाला पाडलेला आहे? काय हो तेव्हा काय झाडं होत आहे नाही हो. वडे काढायला आमच्या बायका हुशार, झाडं नाही, वड्याला भॉक पडायचा, एवढी एक काठी घ्यायची, त्या भॉकात घालायची, वडा बाहेर.
हा, आहा, वा वा, मी पण काढतो.
एकच टाकला होता ना गुलामा, दुसरा कुठला काढतोस?
येस, भोकाचं वड.
हा आई या भोकाचं वडे आता वय पण लिहून घेतोस तू.
येस,
सगळं आमच्याकडे चोरायला आलास की काय? आमचं नेणार नाही तिकडे दाखवणार नाही, सगळं कमवणार.
भोकाचं वड.
अरे गुलामा भॉक लिहतोस कशाला? गोल काढ, भॉक झाला. हा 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 भोकाचं वड.
हा येस, भोकाचं वड. आता प्रभाकर, किती वड्याला किती भोक?
हा तुला जेवढी जमतील तेवढी पाड, माझ्या बापसाचं काय जात नाही.
तुला जमतील तेवढी पाड, माझ्या बापसाचं काय जात नाही.
अरे हे गुलामा हे पण लिहितोस बरं, हे काय ना आता तुझं काय सांगू तुला. हा आता गेलास आता तू.
येस
हा हा आता पाकाडीने खाली गेलास.
येस येस.
हा तिथं तर पर्या पर्या लागेल, पर्या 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 त्या पर्या माहिती तुला?
काय काय पर्या पर्या, वा मस्त सिनेमात असं ऍक्टर एक हे पर्या
हा बस. तुझं लग्न झालंय तेव्हा तुला पर्या दिसतात सगळ्या गुलामाला. अरे मिळाला पर्या नव, पर्या पर्या त्या जून जुलै महिन्याचा खलखल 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 वाहतो नुसता
खलखल खलखल वाहतो.
जून जुलै महिन्यात.
हा काय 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 काय
आणि मे महिन्यात धुवायला पाणी नाही. नाही हो. हा माझी रेडका धुवायला पाणी नाही असं म्हणायचं मला. तर पर्या तुला दर्या माहितीये?
पर्या दर्या, हा या समुद्र,
दर्या. अरे मग मी याला दर्याचा लहान भाऊ पर्या नाही हो. मग हे मुंबई मग हा कसं
दर्याचा लहान भाऊ पर्या, big brother small brother.
बाबा मराठीत बोला तर बरं होईल.
Yes yes yes.
हा हा पर्यात नाही गेलास की आता धुवायच्या हाताला वालायचं, असं धुवायच्या हाताला वर चव्हाणांकडे जायचं, धुवायच्या हाताला वालायचं, जलायचं, धुवायचं आणि खायचा हात एकच आहे की काय?
पर्यामधून गेलो. येस,
अरे बाबा जेवतोस का छान?
आम्ही जेवतो चमच्यान.
मला वाटते धुवतात पण चमच्या. काय मुंबईकरांचं काय सांगता येत नाही, काय करते.
हा प्रभाकर लेफ्ट हँड म्हणायचंय तुम्हाला.
धुवायचा हात, धुवायचा हात,
प्रभाकर लेफ्ट, येस, धुवायच्या हाताला.
हा धुवायच्या हाताला वल्लास, धुवायच्या हाताला वल्लास ना.
Yes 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 yes.
आता कोणाला पण विचार, चव्हाण खेळीत राहतात, नाही कोणी सांगलं तुझ्या ढेंगा करणं आहे. <laughs> मग आता काय ना, आता मी येतो माझी रेडका घ्यायला लागून.
वा प्रभाकर, प्रभाकर भेंडी काय पकवता तुम्ही.
हो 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 मी वलान घालान चटणी सांबार.
पहिल्या काय सांगितलं ते वलाय घाला. येस, बस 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 बस.
मग मग मग
अशा पद्धतीने जर रमेश चव्हाणांच्या घरी जायचं म्हटलं तर कठीण काम आहे.
हा मग तुला काय नरम करून देऊ सगळं?
माझं ऐकून घ्या प्रभाकर.
मग
मग असा एक कोण माणूस आहे जो मला कोकणच्या लोकसंगीताची माहिती देऊ शकेल? हा
अरे मग मी आलाच गुलामा मगाच म्हणलं चव्हाणांच्या नावावर कशाला अगदी फाटका मारून तुला अशी काही माणसं देईल.
हा, अरे वा, हा.
मग पण त्याची रेडका सांगून मगाच मी तुला हे सगळं मी सांगतोय तर काय खुला आहे मी? हा <laughs> मग.